आपण ह्या व्हिडिओमध्ये अशा पिकाची माहिती पाहणार आहोत जे कमी वेळेत जास्तीत जास्त नफा मिळवून देते. त्यातील महत्त्वाचे पीक म्हणजे कोथिंबीर, ज्याची लागवड वर्षभर करता येते. कोथिंबीर लागवडीसाठी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये भेटेल. कोथिंबीरी थंड हवामानात चांगली वाढते. वीस ते पंचवीस अंश सेल्सिअस तापमान कोथिंबीर लागवडीसाठी योग्य आहे. पाण्याचा चांगला निचरा होणारी आणि मध्यम मध्यम प्रतीची जमीन कोथिंबीर लागवडीसाठी योग्य आहे. जमिनीचा सामू सहा ते आठच्या दरम्यान असावा. लागवडीचा हंगाम खरीप, रब्बी आणि उन्हाळी अशा तिन्ही हंगामात घेतली जाते. खरीप जून ते जुलै, रब्बी ऑक्टोबर ते नोव्हेंबर, उन्हाळी फेब्रुवारी ते मार्च. बियाणे पेरणी कोथिंबिरीचे बियाणे पेरणीपूर्वी हलकेच चोळून दाण्याचे दोन भाग करावे. बियाणे आठ ते तास पाण्यात भिजवून पेरणीसाठी एकरी पस्तीस ते चाळी चाळीस किलो बियाणे लागते. बियाणे पंधरा ते वीस सेंटीमीटर अंतरावर ओळीत पेरावे. बियाणे पेरल्यानंतर मातीने हलकेच झाकावे. लागवडीपूर्वी जमिनीत चांगले कुजलेले शेणखत मिसळावे. बियाणे उगवल्यानंतर वीस दिवसांनी नत्रयुक्त खताचा पहिला डोस द्यावा. पंचवीस दिवसांनी शंभर लिटर पाण्यात दोनशे पन्नास ग्रॅम युरिया मिसळून दोन फवारण्या कराव्यात. पाणी कोथिंबीर पिकाला नियमित पाणी देणे गरजेचं आहे. जमिनीच्या प्रकारानुसार, हवामानानुसार पाण्याची गरज बदलते. जमिनीत ओलावा टिकून ठेवण्यासाठी गरजेनुसार पाणी द्यावे. रोग आणि कीड व्यवस्थापन कोथिंबीर पिकावर मावा, तुडतुडे आणि बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव होऊ शकतो. रोग आणि कीड नियंत्रणासाठी योग्य वेळी कीटकनाशके आणि बुरशीनाशके फवारणी करावी. कोथिंबीरची काढणी चाळीस ते पन्नास दिवसानंतर येते. कोथिंबीरीची पाने हिरवी आणि ताजी असतानाच काढणी करावी. कोथिंबीर लागवडीच्या सुधारित जाती पतहरित, आर सी आर एक्केचाळीस, आर सी आर चारशे छत्तीस. व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you so much.